माझ्यासोबत आहेत Bharat Gogawale माझ्यासोबत आहेत. भरतजी, एवढा मोठ्या संख्येने विजय झाला असं अपेक्षित होतं?
एवढं अपेक्षित नव्हतं आम्ही, हा, कारण आमचं दोनशेच्या आत टार्गेट होतं तेवढ्या ह्याच्यामध्ये, कारण मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलेली कामं, सरकारी कामं, दिलेल्या लाभाच्या योजना, विकास कामं, याच्यामुळे आम्हाला पूर्ण आत्मविश्वास होता.
मग तुम्हालाही शॉक बसला? हा.
परंतु मग अपेक्षेपेक्षा आम्हाला जास्त मिळालं, त्याबद्दल मी सगळ्या जनतेचं स्वागत करतो, अभि अभिनंदन करतो.
मग तुम्हाला शिवसेनेलाही चांगल्या जागा मिळाल्या, स्ट्राईक रेट चांगला आहे आणि राज्यभर पोस्टर लागले होते की एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे, तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले पाहिजे होते.
झाले पाहिजे. प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटतं की आपापल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, त्याप्रमाणे काय कोणी लिहिलं असेल किंवा सांगितलं चुकीचं नव्हतं, परंतु संख्याबळ पाहता स्वतः मुख्यमंत्र्यांनी परवा जे काही डिसिजन घेतलेलं आहे ते आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
काही दिवस प्रेशर भाजपवर टाकलं मुख्यमंत्री म्हणून,
नाही नाही, ते प्रेशरचा काय तसा प्रश्न येत नाही.
ही सगळ्यांची मागणी होती ना आमदारांची.
हो, आमची होती, त्याच्यात काही प्रश्न नाही, परंतु तशी प्रेशर टॅक्टिसचा काही प्रश्न येत नाही.
आता सरकार स्थापन व्हायला वेळ लागतोय,
होईल, एक पाच एक तारखेपर्यंत होईल.
काय कुठे अडलंय?
काय ना अडलं नडलं काय नाही, काही थोडी संख्याबळ जास्त असल्यामुळे थोडी चर्चा चालू आहे, परंतु चांगलं होईल आणि योग्य होईल.
अमित शहा यांच्याबरोबर जी बैठक झाली त्या बैठकीत नेमकं काय ठरलं? किती जागा तुम्हाला मंत्रिपद किती मिळाली?
प्रत्येकाला वाटते जास्तीत जास्त मिळावी. आता किती सांगितलीत काय अजून आम्ही मुख्यमंत्र्यांना विचारलं नाही, परंतु दोन दिवसांनी साहेब साताऱ्यावरून आल्यानंतर आम्ही ते विचारू.
पण एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सामील होते.
आमची इच्छा आहे व्हावं,
संजय शिरसाट म्हणतात की नाही नाही होणार म्हणून.
तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु आम्हाला सगळ्यांना वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं.
एकनाथ शिंदे नाराज होऊन साताऱ्याला निघून गेले.
नाही नाही, अजिबात नाही. ते तुम्हाला तर माहिती आहे, त्यांची प्रत्येक महिना दोन महिन्यांनी एक फेरी तिकडं असते.
पण असं या या काळामध्ये कशी काय?
काय नाही, हेच काळामध्ये का आता सगळं झालेलं आहे, आता फक्त सरकार स्थापन करायचं तेवढा दिवस ठरवायचा आहे, तर परत आम्ही दोन दिवस अगोदर येऊ सगळेजण.
तुम्हाला मंत्रिपद मिळणार आहे? मग गेल्या वेळेला हुकलं, गेल्या वेळेला राहिलं.
आता ह्या वेळेला हा गेल्या वेळेला राहिलं, पण ह्या वेळेला मुख्यमंत्री आमचे करतील विचार असं मला वाटतंय.
हा, कुठलं खातं आवडेल?
कुठलंही खात्याला काही प्रश्न येत नाही, काम करणाऱ्याला खातच पाहिजे अशातला भाग नाही
पण अडीच वर्ष तुम्ही कोर्ट तयार ठेवला होता, तो अडीच वर्षात पूर्ण नाही झाला, यावेळेला तरी होईल.
आहे, त्याचा काही प्रश्न नाही. मी मागे सांगितलं, मुख्यमंत्री साहेब आमचे चांगला आणि योग्य निर्णय घेतील असं आम्हाला वाटतं.
संजय राऊत यांनी म्हटलं ईव्हीएम मशीन, नाना पटोले म्हणतात ईव्हीएम मशीन, याच्यामुळे हा सगळा विजय मिळाला.
ठीक आहे, खासदारकीच्या वेळेला ईव्हीएम मशीन नव्हते वाटतं, तेव्हा पण ईव्हीएम मशीनच होत्यात ना, तेव्हा आम्ही नाही मागणी केली की ईव्हीएम मशीनमध्ये काय त्रुटी आहे किंवा काय, आम्ही हसत हसत स्वीकारलं ना सगळं, तेव्हा आता त्यांनी पण स्वीकारायला पाहिजे. मग पुढे एकोणतीसला बघू काय करायचं ते.
कोर्टात गेले नाना पटोले कोर्टात.
मग जाऊ दे ना, कोर्टात जाऊ दे, नाही तर आणखीन कुठे जाऊ द्या, जो योग्य असेल तो निर्णय होईल.
मी इथे थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश मालकरचा Vilas Athawale, news state Maharashtra.